हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये मी सोम्याचं कानाला दुःख झालेलं दाखवलं होतं. यावेळी श्रीचं दाखवणार आहे, कारण श्रीला पण दुःख झालेलं आहे. हो का, तर चर कसं झालं आहे ते दुःख झाल्यावर. आणि इकडचं काढलेलं पण आहे कानामधलं बाली, आणि खूप डेंजर दुःख झालं आहे. सोम्याला झालं त्याच्यापेक्षा डेंजर झालं आहे बघा दुःख. तर चला तुम्हाला दाखवते श्रीचं कानाला दुःख झालेलं. आज कानातलं काढलेलं आहे आम्ही ते बाली. हो का, असतो हे बघा कसं झालेलं आहे, हे डेंजर झालंय बघा. कान सगळं म्हणजे असं हे झालेलं आहे, पितपित झालंय कान सगळं. हो का, ते कान टोचलेलं अजून कमी झालेलं नाही, ते सगळं आज काढून आणलेलं आहे कानाचं बाली. लई डेंजर म्हणजे लई डेंजर झालंय हो का, तुम्ही बघू शकता हो का, सगळं सगळं पित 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 असं म्हणजे एक डेंजरच झालंय ते. आणि इकडचं कानामधलं हाय ह्याचं पण थोडं झालंय, म्हणजे तेल वगैरे लावून कमी करता येत आहे ह्या कानातलं. ह्या कानातलंच थोडं डेंजर झालेलं आहे का, डेंजर झालंय. घरात ते बाली काढावं म्हणलं तर घरात आलं नाही काढता, आणि ते सोनारपाशी नेऊन चार पाच जण धरून काढलेलं आहे ज्या कानातलं बाली. हो का, लई डेंजर म्हणजे डेंजर झालंय. बघितलं का, लई डेंजर झालंय कानाचं. केव्हा मे मे एक तारखेला म्हणजे जावा काढलेला आहे आणि पुढं दहा बारा तारखेला टोचलेला आहे.
ಯಾರಂತ ನೋಡ್ತಾನೆ.
अजूनसुद्धा कमी झालं नाही. एक ते दीड महिना झालं तरी पण कमी झालं नाही. किती प्रयत्न केलं, तेल वगैरे लावलं, खोबरं तेल वगैरे, कमीच झालं नाही. शेवटी ते कानातलं काढावंच लागलं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथंच संपवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.